डॉक्टर खेमचंद्र धनराज बोरोले व डॉक्टर सौ प्रतिभा खेमचंद्र बोरोले यांच्या पार्थ हॉस्पिटल व स्किन केअर क्लिनिकचा शुभारंभ दिनांक 12 फेब्रुवारीला आनंदनगर, जामनेर रोड येथे करण्यात आला. या हॉस्पिटलमध्ये इतर आजार व त्वचेसंबंधीच्या आजारांवर उपाय करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरले जाणार आहे. डॉक्टर खेमचंद्र धनराज बोरोले, MBBS, MD medicine व डॉक्टर सौ प्रतिभा खेमचंद्र बोरोले, MBBS DDV यांच्या पार्थ हॉस्पिटल व स्किन केअर क्लिनिकचा शुभारंभ दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता करण्यात आला. पार्थ हॉस्पिटल व स्किन केअर क्लिनिक हे आनंदनगर, जामनेर रोड, भुसावळ येथे या हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये उपलब्ध सेवा: क्षयरोग, दमा व श्वास संस्थेचे आजार, थायरॉइडचे आजार, संधिवात, वांगचे डाग, पांढरे डाग, सोरायसिस, इसब, केसांच्या समस्या तसेच सर्व प्रकारचे त्वचा विकार आणि सौंदर्यविषयक सल्लाही या हॉस्पिटलमध्ये देण्यात येणार आहे. या क्लिनिकच्या शुभारंभ प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी डॉक्टर खेमचंद्र धनराज बोरोले यांची न्यूज महाराष्ट्राने घेतलेली एक मुलाखत.
पार्थ हॉस्पिटल व स्किन केअर क्लिनिकद्वारे आपल्या सर्वांच्यासाठी वैद्यकीय सेवेचा शुभारंभ करीत आहे. माझ्या हॉस्पिटलद्वारे मी आपणास विविध सुविधांची ग्वाही देऊ इच्छितो, जशा ब्लड प्रेशर, डायबिटीज, हृदयाचे आजार, लिव्हरचे आजार, थायरॉईड, पोटाचे विकार, ग्रंथींचे विकार या संदर्भात आपणास योग्य निदान, उपचार व सल्ला देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मी पार्थ हॉस्पिटल व स्किन केअर क्लिनिकमध्ये मुरूम, मुरुमानंतरचे काळे डाग, पांढरे डाग, कोड, इसब, सोरायसिस या आजारांवर उपचार करणार आहे व आपल्याला पुरेपूर सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे.